नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या यूट्यूब चॅनल pravesh SSC मध्ये. उम्मीद करतो विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळे बढिया असाल. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. ठाणे महानगरपालिका भरती आणि नवीन भरती 2025ची भरती निघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. 1770 जागा यामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. याची संपूर्ण जाहिरात व संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या पदासाठी किती जागा निघाले हे सुद्धा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तसेच फायरमॅनसाठी किती जागा असतील, आरोग्य विभागात किती जागा असतील, तसेच अभियंत्याचे किती जागा असतील, तसेच कनिष्ठ अभियंत्यांचे आणि त्याचबरोबर वैद्यकीय जे अधिकारी आहे त्यांचे सुद्धा किती जागा असतील आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे एक्झाम TCS घेणार या IBPS घेणार हे सुद्धा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जे विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओला लेट न करता याची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ते आपण इथे बघूया. यामध्ये बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, ठाणे पालिकेत तब्बल 1770 पदांसाठी भरती. यामध्ये काय काय दिलेलं आहे सविस्तर, किती पदांसाठी भरती निघालेली आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. इथे बघू शकता, 2 वर्षापूर्वी मान्यता मिळूनही रखडलेली ठाणे महानगरपालिकेतील 1770 कर्मचारी पदांची मेगा भरती अखेर मार्गी लागण्याची चिन्हे आहेत. या भरतीसाठी पालिका प्रशासन ऑगस्ट महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. त्यामुळे गणपतीनंतर थेट परीक्षा होणार आहे. तर दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्याने नियुक्तीपत्रसुद्धा देण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांवर काम रुजू करण्यात येणार आहे. पदभरती 1770 असली तरी त्यासाठी लाखोंनी अर्ज येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही सर्व भरती प्रक्रिया कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय पार पाडण्यासाठी टाटा कन्सल्टन्सीची मदत घेतली जाणार आहे. म्हणजे हे जे तुमची एक्झाम आहे विद्यार्थी मित्रांनो, हे TCS घेणार आहे आणि हे तुम्हाला आता ऑगस्ट महिन्यामध्ये ही भरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. कारण दिवाळीनंतर हे तुम्हाला जे आहे नियुक्तीपत्रसुद्धा देणार आहे आणि दिवाळीनंतर तुमचे जे सुद्धा आहे तुम्हाला ते जॉईनिंगसुद्धा भेटणार आहे. पालिकेत कार्यकारी अभियंत्यांची 5 पदे, उपनगर अभियंत्यांची 7 पदे, कनिष्ठ अभियंत्यांची नागरी 77 आणि कनिष्ठ अभियंत्यांची 66 अशी 165 पदे रिक्त आहेत. आतापर्यंत 68 पदे भरली गेली आहेत, मात्र 382 रिक्त पदांवर भरती होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे पहिल्या टप्प्यात 180 फायरमॅन कायमस्वरूपी घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. आरोग्य विभागात 250 परिचारिका, सुमारे 800 वैद्यकीय अधिकारी पदे भरण्यात येणार आहे. या विभागात सर्व पदांची भरती होणार आहे. उमेदवारांना अर्ज सादर करावे लागणार आहेत. ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे, मात्र मुलाखती घेतल्या जाणार नसल्याचे म्हटले जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला भरती लवकरात लवकर पाहायला भेटणार आहे आणि 1770 पदे इथे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि हे जे एक्झाम आहे ते ऑनलाईन पद्धतीने तुमची एक्झाम ते सुद्धा घेण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्यासाठी टाईम खूप कमी आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जे आहे अभ्यास ते तुमचा अभ्यास ते आहे ते सुरू ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. जर याची जे ऑफिशियल जाहिरात, जे पूर्ण जाहिरात देतील ते सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात पहिले तुम्हाला कळवण्यात येईल. म्हणून आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आपण भेटूया अशा प्रकारच्या नवीन अपडेटसोबत. Thanks for watching. Jai Hind, Jai Bharat. Thank you.